उसाने भरलेला ट्रक उलटल्याने त्याखाली दबून सहा ठार झाले तर अकरा जण जखमी झाले. हा अपघात कन्नड पिशोर रोडवरील खांडी चंदन नाल्याजवळ वळण रस्त्यावर झाला. या अपघातातील मृतांत किसान धर्म राठोड वय तीस, मनोज नामदेव चव्हाण वय तेवीस, कृष्णा मुलचंद राठोड वय तीस, मिथुन महारू चव्हाण वय सव्वीस, सर्व राहणार सावकुंड तालुका कन्नड यांचा समावेश आहे. तसेच किरोद नामदेव सबदान वय अठ्ठावीस राहणार सातकुंड यांचा छत्रपती संभाजी घाटी रुग्णालयात उपचारादरम्यान व ज्ञानेश्वर देवीदास चव्हाण राहणार बेलखेडा तालुका बलर व छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. रवींद्र नामदेव राठोड, सागर भागीनाथ राठोड, राहुल नामदेव भवाग, इदलचंद प्रेमचंद चव्हाण, लखन छगन राठोड, सचिन भागीनाथ राठोड सर्व राहणार सातकुंड गावातील रहिवाशी असून गावावर शोककळा पसरली आहे. गुजरात पासिंग असलेल्या जे टेन टी व्ही त्र्याऐंशी सव्वीस वा क्रमांकाच्या ट्रकमध्ये पिशोर परिसरातून रसवंतीसाठी ऊस तोडून आणण्यात येत होता. सोमवारी रात्री साडेबारा वाजेपर्यंत ऊस तोडून मजुरांनी ट्रकमध्ये भरला. ट्रक कन्नडच्या दिशेने निघाला. यावेळी काही मजूर ट्रकवर भरलेल्या ऊसावर झोपले होते. कन्नड पिशोर रस्त्यावर कड शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या वळण रस्त्यावर हा ट्रक अचानक उलटला. ज्या बाजूने उलटला त्या बाजूने मोठा नाला होता. त्या झोपेत असलेले मजूर उसाच्या मोळीखाली दबले गेले. रात्री या रस्त्यावर वाहतूक कमी असल्याने माहिती व मदत कार्य लवकर मिळाले. माहिती मिळाल्यावर शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक चांद मेडके, उपनिरीक्षक T V Pawar, police constable Dhodgar, Vijay Chaudhari, Pravin Barde, Sanjay Atole यांनी घटनास्थळी दाखल होत इतर नागरिकांच्या मदतीने ऊस बाजूला करून जखमींना बाहेर काढले. योगेश कोल्हे यांच्या माहितीमुळे मदत मिळाली आणि जखमींना दवाखान्यात नेण्यासाठी मदत झाली. सूर्यवार्ता न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी सुनील निकम, छत्रपती संभाजीनगर.